आज आपण बघत आहोत मैसूर बोंडा. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मैदा, 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी तांदूळाचे पीठ, 1 वाटी दही, जिरे, मीठ, पाणी, तेलाचे मोहन, कोथिंबीर, आलं मिरचीची ठेचा, ओला खोबऱ्याचे काप आणि बारीक चिरलेली कढीपत्ता. ती एक बाउल घ्यायचा, त्यामध्ये 1 वाटी दही घालायचं आणि ते चांगलं फेटून घ्यायचं. दही फेटून झाल्यानंतर त्यात 1 कप पाणी घालायचं. त्यानंतर गरम तेलाचं मोहन, जिरे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं. नंतर हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये मैदा घालायचा, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ. आता हे मिश्रण एकत्र करूयात. नंतर या मिश्रणात आलं मिरची पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर आणि खोबऱ्याचे काप घालायचे आणि हे मिश्रण पुन्हा हलवून घ्यायचं. हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आणि 10 मिनटं मुरून देण्यासाठी ठेवायचं. मिश्रण मुरेपर्यंत तेल तापत ठेवूया. झालेले आहेत आणि आपले हे पीठ छान असं मुरलंय, तापलेलं आहे. आता यामध्ये आपण बोंडे सोडूयात. छान असे तांबूस रंगावर बोंडे तळून घ्यायचे. बोंडे तळून होईस्तोवर आपण चटणीची तयारी करूयात. म्हैसूर बोंड्यासाठी लागणारी चटणी, त्याचे साहित्य आपण बघतोय. ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, मीठ आणि लिंबाचा रस. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची चटणी करूया. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असा मैसूर बोंडा तयार आहे. चटणीसोबत सर्व करायचा.